बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजावर तेथील अन्याय अत्याचार सुरू असल्याने सदरील अन्याय अत्याचार त्वरित थांबवावे यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं महिला भगिनींच्या हस्ते राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलंय. मंगळवार 10 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता राहुरी शहरातील खरेदी विक्री संघासमोर सकल हिंदू बांधव जमा होऊन तेथून मूक मोर्चाला सुरुवात करण्यात आली. सदर मूक मोर्चा नगर मनमाड महामार्गानं राहुरी शहरातील नवी पेठ, प्रगतीशाळा, जुनी पेठ तसेच शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक, शनी चौक या मार्गे तहसील कार्यालयावर जमा झाला. या ठिकाणी हरिभक्तपरायण अर्जुन महाराज तनपुरे व हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज दुशिंग यांनी भाषण केलंय. यावेळी सूत्रसंचालन प्रसाद बाणकर यांनी केलंय. बांगलादेशमध्ये संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी अल्पसंख्याक हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. बांगलादेशमध्ये 4 ते 20 ऑक्टोबर दरम्यान 50 जिल्ह्यांमध्ये हिंदू समाजावर 2000हून अधिक जातीय हल्ले झालेत. यामध्ये हिंदू घरे, हिंदू समाजाचे व्यवसाय आणि हिंदू समाजाची मंदिरे यांच्यावरील हल्ल्यांचा समावेश आहे. दरम्यानच्या हल्ल्यांमध्ये असंख्य हिंदू बांधवांची घरे आणि व्यवसाय जाळून उद्ध्वस्त केली जात आहेत. हिंदू महिलांवर बलात्कार करण्यात आले आहेत. हिंदू महिलांवर सामूहिक बलात्कार झाल्याच्या घटना पुढे आल्या आहेत. बांगलादेशामध्ये काही ठिकाणी हिंदूंचा अत्याचार होत बाबत संपूर्ण जगभरातील मानव अधिकार संस्थांनी चिंता व्यक्त करून येणाऱ्या काळात हे अत्याचार थांबविले पाहिजे अशी मागणी केली आहे. भारतीय राज्य शासनाला आमच्या भावना पोहोचू इच्छितो की बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर होत असलेल्या अत्याचार थांबविण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य ती भूमिका घेऊन अल्पसंख्याक हिंदू हिताचे योग्य ते पाऊल उचलावे असं निवेदनात म्हटलंय. या निवेदनावर सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू हिंदू बांधवांच्या सह्या आहेत. या मूक मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सकल हिंदू समाजातील महिला भगिनी व बांधवांनी सहभाग नोंदवला होता. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
बांगलादेशमध्ये जो काही आपल्या हिंदू बांधवांवरती अत्याचार होतोय आणि झालेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व हिंदू बांधव मोठ्या संख्येने, महिला भगिनी, तरुण वर्ग, ज्येष्ठ मान्यवर सर्वजण एकत्र येऊन आज खरं म्हणजे हिंदूंची ताकद दाखवण्यासाठी आणि बांगलादेशमध्ये ज्यांनी अत्याचार केलाय त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्यासाठी आम्ही आज इथं तहसील समोर निवेदन देण्याकरता आलो. मोठ्या संख्येने आमचे हिंदू बांधव आज जमलेत आणि निश्चितपणे बांगलादेश मध्ये जे काही वाईट कृत्य घडतंय आणि जे काही आपल्या हिंदू बांधवांना त्रास होतोय, तर आज आम्ही एकत्र येऊन आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचला पाहिजे आणि कुठेतरी हे बांगलादेशमध्ये असो किंवा संपूर्ण जगभरात ही असं कुठंच कोणत्याच प्रकारे घडलं नाही पाहिजे आणि कुठं जरी असं घडत असेल तर आम्ही सगळेजण आमच्या हिंदू बांधवांसोबत एक म्हणजे कुठलाही परिस्थिती असो आम्ही सदैव सोबत आहोत आणि सोबत राहणार आहोत. आणि निश्चितपणे इथून पुढं हिंदूंवर जो वाकड्या नजरेने बघन आम्ही त्याला वाकडं केल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही इथून पुढच्या काळात आज फक्त निषेध करतोय, अशा आमच्या कोणत्या पण हिंदू बांधवांवर अशी वेळ आली तर आम्ही शांत बसणार नाही, आम्ही गप बसणार नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराने चालणारे आहोत. त्यांनी जे मार्गदर्शन केलंय त्यांनी त्यांचे विचारच आम्ही पुढे नेणार आहोत. म्हणून निश्चितपणे इथून पुढं हिंदूंवर कुणीच वाकडी नजर करून बघायचं नाही किंवा त्यांना कुणी हात लावायचं काम कुणी करू नका. जर तसं कोणाच्या मनात जरी आलं तरी आम्ही त्याला सोडणार नाही. आम्ही सगळे हिंदू बांधव या बांगलादेशींचं जाहीर निषेध करतो आणि निश्चितपणे वेळ पडली आम्हाला बोलावलं तर आम्ही तिथे येऊन सगळं आमची ताकद दाखवू. आज राहुरीतून आम्हाला संपूर्ण जगभरात जो निरोप मिळालाय त्यासाठी आम्ही संघटित झालोत. उद्या जर ते म्हणले बांगलादेशला या तर आम्ही तिथे येऊ, पण नक्कीच आम्ही आमच्या हिंदू बांधवांना कुठेही असू, कोणत्याही ठिकाणी असू, जगभरात जिथं ताकद द्यायची वेळ येईल तिथं आम्ही सदैव आम्ही सगळेजण आज जेवढे जमलो तेवढे त्यांच्या सोबत आहोत आणि निश्चित शेवटच्या श्वासापर्यंत हिंदुत्वाचं आणि हिंदूंचंच काम करत राहणार एवढंच सांगतो. आणि पुन्हा बांगलादेशमध्ये जे काही अत्याचार करणारे रोगी आहेत यांचा मी सगळ्यांच्या वतीने, आमच्या राहुरीकरांच्या वतीने, नगर
जेव्हा अत्याचार होतो तेव्हा हिंदूंनी एकत्र येणं हे त्यांचं कर्तव्यच आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे. आता बघितलं आपण सर्व पक्षाचे आणि सर्व जाती धर्माचे, एक समाज जर सोडला तर सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये एकत्र आलेले होते आणि इथून पुढे एकत्र राहणारच आहे. आणि ज्या ज्या वेळेस अशा काही घटना घडतील त्यावेळेस ते एकत्र राहून जो निर्णय घ्यायचा तो 100% घेणार आहेत आणि त्यांना आमचा पाठिंबा राहणार आणि सर्वात पुढे आम्ही राहणार आहेत. जे बांगलादेशातले आपले हिंदू आहेत आणि त्या हिंदूवरती जो अत्याचार होतोय तर मी त्या संदर्भात आज या राहुरी तालुक्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.
देशमध्ये अतिशय अमानुषपणे हिंदू बांधवावर अत्याचार होत आहे, ज्यामध्ये अगदी माता भगिनी असतील, लहान मुले असतील, त्यांची घरं पेटवली जात आहे, रस्त्यावर दिसेल तिथं त्यांना जनावरासारखं मारलं जात आहे. आणि याचाच एक निषेध म्हणून आज आम्ही सर्व हिंदू या ठिकाणी एकटवलेले आहोत की जेणेकरून जे हिंदू जगभरात विस्थापलेले जे हिंदू आहेत, त्या हिंदू सगळ्या हिंदू आपण एक आहोत. आणि ज्यावेळेस हिंदू संघटित होतो, ज्यावेळेस हिंदू एक होतो, त्यावेळेस ह्या हिंदूच्या शक्तीची दखल संपूर्ण जगाला घ्यावी लागेल. आणि बांगलादेशींना हेच दाखवून द्यायचंय की तिथं असणारे हिंदू एकटे नाहीत, तर जगातला सर्व हिंदू बांधव त्यांच्या पाठीशी आहोत. म्हणून आज आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी आलो आहोत. इस्कॉन, ज्या इस्कॉन च्या मंदिरामध्ये कुठलंही जात धर्म न पाहता अन्नदान केलं गेलं, त्यांना सांभाळलं गेलं, त्यांना रोज अन्नदान, रोज ज्ञानदान केलं गेलं, त्याच इस्कॉनचे जे प्रमुख असणारे स्वामी चिन्मयजी यांना अटक केली गेली. त्या इस्कॉनच्या अनुयायावरती त्या ठिकाणी हल्ले होत आहेत. खरं तर हा ज्याच्या त्याच्या धर्माची प्रचिती देणारा आहे. आपला धर्म हा शांतता शिकवतो, मात्र बांगलादेशींनी त्यांच्या धर्मातून त्यांचा जो अघोर कृत्य आहे, जे मोहम्मद घोरीचे वंशज असल्यासारखे आणि जे खऱ्या अर्थाने घोरीचे वंशज शोभतात, की ज्या मोहम्मद घोरींनी पृथ्वीराज चव्हाणवर हल्ला केला, पृथ्वीराज चव्हाणांनी त्यांना 16 वेळेस माफ केलं, परंतु 17व्या वेळेस ज्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण त्यांच्या ताब्यात गेले त्यावेळेस त्यांची हत्या करण्यात आली. अशी मोहम्मद घोरीची अवलाद असणारी ही बांगलादेशी आज हिंदू बांधवावर अत्याचार करीत आहे. ज्या इस्कॉननी त्यांच्यावर उपकार केले त्यांना सुद्धा त्यांनी सोडलं नाही, म्हणून या घटनेचा आम्ही तीव्र निषेध नोंदवत आहोत.
आज बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या हिंदूवर जो काय अत्याचार अन्याय होतो त्याच्या संदर्भामध्ये जो काय निषेध मोर्चाचं आयोजन केलं, या निषेध मोर्चामध्ये राहुरी तालुका राहुरी शहराचे मोठ्या संख्येने हिंदू बांधव हजर राहिले. विशेष करून तरुण असतील, ज्येष्ठ असतील, आमच्या महिला भगिनी असतील, मीडिया पत्रकार असतील, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण एवढ्या मोठ्या संख्येने कुठल्याच प्रकारचा निरोप न देता, कुठली जाहिरातबाजी न करता एवढ्या मोठ्या संख्येने आपला हिंदू बांधव हजर राहिला आणि विशेष करून मध्ये आपल्या या हिंदूवर होणारा जो काय अन्याय होतोय त्याला न्याय देण्यासाठी तहसीलदार कार्यालयावर आपण आता हा मोर्चाचं नियोजन आयोजन केलं, त्याबद्दल विशेष करून धन्यवाद निश्चितपणे देतो. परंतु आता हा निषेधाचा मोर्चा फक्त एवढ्या वेळेलाच मला असं वाटतं निघल, पुढच्या वेळेला आपल्या हिंदू बांधवाला प्रत्येकाच्या हातामध्ये तलवारी घेऊन हे लांड्यांचे मुंडके छाटण्याचं काम निश्चितपणे करण्याचं आपल्याला काम करावं लागेल, तरच मला असं वाटतं आपल्या बांगलादेशच्या हिंदूला न्याय मिळाला असं मी निश्चितपणे सांगू शकेल, म्हणू शकेल. त्याचं एकच कारण असतं, बांगलादेशमध्ये आपले हिंदू बांधवाची संख्या कमी आहे आणि हिंदू बांधव काय कुठल्याच प्रकारचे ते जात पाहत धर्म पाहत नाही, ते एकच पाहतात, कुठल्याही जातीपातीच्या धर्माला आला तर अन्नदान करणं, गोशाळा सांभाळणं, मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देणं, हे जे काही संस्कार देण्याचं काम ते करत होते. परंतु त्याच्यावर जर अत्याचार होत असतील तर आता भारतातला हिंदू आणि हिंदूंनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जागा झालं पाहिजे. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबाला आम्ही एकच मागणी करणार आहे, आता जे काय गठबंधन जी घातलेलं आहे ती फक्त ओपन करा एकदा, म्हणजे तिथं जे काय मुस्लिम हे अत्याचार करतात त्यांना हिंदू काय असतात हे नक्कीच निश्चितपणे दाखवून देण्याचं काम उद्याच्या काळामध्ये केलं जाईल, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू बांधव हजर राहिले त्यांचे मनापासून आभारही मानतो, धन्यवाद पण देतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.